नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
गडकिल्ल्यांच्या सहाय्याने युवकांनी शिवरायांचे चरित्र आणि कीर्ती अभ्यासली तर जीवन यशस्वी होईल, असे प्रतिपादन गणेशोत्सवाच्या निमित्ताने शिवचरित्र व्याख्यानात बोलताना शिवभक्त के एन पाटील यांनी केले. राजमाता जिजाऊंनी शिवरायांना रामायण महाभारतातील कथा सांगून त्या आचरणात आणायला लावल्या. त्यामुळे सर्व जातीभेद बाजूला ठेवून महाराजांनी मानवता धर्म जगण्याचा जगाला आदर्श घालून दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र अभ्यासायचं आहे, चरित्र आत्मसात करायचं आहे आणि गडकोट किल्ल्यांची भटकंती करायची आहे. म्हणजे काय करायचं तर तेच नेमकं आपण शिकायचं आहे. आपलं जीवन कसं असायला पाहिजे आणि ते जीवन माझ्या राजानं कसं जगलं असेल, गडकिल्ल्यांच्या सानिध्यात जगणं म्हणजे काय असतं हे आपल्या मुलांना शिकवा, असे प्रतिपादन रायगड कॉलनी कोडोली येथील शाहूराजे युवा मंचच्या रौप्य महोत्सवी गणेशोत्सवाच्या निमित्ताने आयोजित शिवचरित्र व्याख्यानात बोलत असताना शिवभक्त के एन पाटील यांनी केले.
चरित्र अभ्यासायचं आहे, चरित्रावरती आपण जायचं आहे, गडकोट किल्ल्याचा आपण भटकंती करायची आहे. म्हणजे काय करायचं आहे तर तेच नेमकं शिकायचं आहे की आमचं जीवन कसं असायला पाहिजे, जीवन कसं असायला पाहिजे आणि ते जीवन माझ्या राजाने कसं जगलं हे बघण्याचा, हे मांडण्याचा.
राज्यातील गड किल्ले यांचा इतिहास व रायगडचे महत्त्वही त्यांनी विशद केले. शिवविचारांची प्रेरणा मिळावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा शिवभक्त के एन पाटील यांनी शाहूराजे युवा मंचला भेट दिली. स्वागत प्राध्यापक पी बी बनगर यांनी केले. सूत्रसंचालन चंद्रकांत शिंदे तर आभार दिलीप पाटील यांनी मानले. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.